नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील टॉप तुरीचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला रामराव कवळे सरांची कमेंट आलेली आहे की काटोल सावनेरचे तूर बाजारभाव सांगा. बघा, काटोल येथे जास्तीचा दर मिळत आहे 9750 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 9250 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 9694 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, आपल्याला कमेंट आलेली आहे राम कदम सरांची की 12,000 लवकरच होईल, तूर विकू नका, झाली तर चांगलीच आहे. बघा, तसेच राम कदम सरांचीच कमेंट आहे, लातूरचे भाव रोज सांगा, मराठवाड्यातील मुख्य बाजारपेठ आहे. बघा सर, लातूर येथे जास्तीचा दर आहे 10,404 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.